बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ ग्रामीण कथा कादंबरीकार रंगराव पाटील लिखित कादंबरी तालीम, प्रकरण चौथे. धुळवाडीच्या रावळा धनगराचा वाडा प्रचंड होता. वाड्याला त्यानं बारीक टाकीचा दगड वापरला होता. तसा वाडा सबंध धुळवाडीत नव्हता. अलीकडंच रावळानं तो बांधला होता. बरोबर दहा बारा धनगर घेऊन तो लांब लांब जाऊन दरोडे घाली आणि अफाट पैका आणि साथीदारांच्या हातावर काहीतरी टिकवून तो त्यांना वाटायला लावी. कुणी वाटणीबद्दल ब्र काढला तर रावळाची कुऱ्हाड कोसळीच त्याच्या अंगावर. लुटलेल्या पैशातून जसा त्यानं टोलेजंग वाडा बांधला होता तसाच त्यानं घुणकीच्या बाजूला एक वीस एकरांचा मळा पण घेतला होता. त्या मळ्यात दहा बारा माणसं रोज कामाला असत. पाण्यानं तुडुंब भरलेली विहीर होती आणि त्यावर तो चांगली पिकं घेत असे. चाकरीला कायमचं काही गडी होते. बाळू धनगरी असाच कायमचा चाकरीचा गडी म्हणून होता. जेवण खान कपडं लत्त करून वर आणखी पाचशे रुपये ठरले होते. बाळूनं चाकरीचं पैसं मागितलं की रावळा म्हणायचा, अरे देतो की तुझं पैसं, तू कुठं जातोयास काय मी? ए ना लगी ना फगी ना पुवार ना बाळ. कधी कधी रावळा त्याला तुझं लगीन करून देतो, तुझ्या लग्नाला असू देत शिल्लक असं म्हणायचा. पण रावळा त्याच्या लग्नाचं काही बघित नव्हता आणि पैसेही देत नव्हता. एके दिवशी रावळा आपल्या वाड्यात सोप्यातल्या माचावर बसला होता. चार पाच माणसं रावळाजवळ बसून काहीतरी महत्त्वाच्या विषयावर बोलत होती. चहा पाण्याबरोबर हसणं खिदळणं चाललं होतं. वाड्यात नोकर चाकर राबत होते. जनावरांचं गोटं साफ करायचं चाललं होतं. सकाळच्या प्रहरी सगळी अशी धांदल उसळली होती. रावळानं पाच बायका केल्या होत्या आणि त्यांना वाड्यातला वेगवेगळा भाग राहण्यास दिला होता. सोप्यात चंदनी लाकडाच्या माचावर बसून तो सर्वत्र देखरेख करी. सगळ्यांचं हवं नको बघे. गड्यांनी शेतात मळ्यात काय कामं केली ते विचारून घेई. त्याला पाहून गडी घाबरून जात. त्याचा वचक दांडगा होता आणि दराराही मोठा होता. कोणीही पुढे येऊन धडाधडा बोलत नसे तिच्या. सगळेजण जरा वरमून आणि दचकूनच असत.
बाळूचे चाकरीचे तीन चार वर्षांचे दोन तीन हजार तर रुपये साठले होते, पण रावळानं अजून एकही पैसा दिला नव्हता त्याला. जेवण खाण आणि कपडा लत्ता एवढ्यावरच तो बाळूला भागवीत होता आणि त्याच्याकडून ढोरासारखं काम करून घेत होता. एके दिवशी सकाळीच बाळू धनगरानं धाडस केलं. मालक आपल्या परिचित असलेल्या चार पाच माणसांच्या बरोबर बोलत बसले होते. गप्पात रंगले होते ते. बाळूनं हाक मारली, मालक. काय रे बाळू, तुझा आणि काय? मालक, पैसे तेवढं द्या की, लई गरज आहे. लई पैशाचा मालक झालायस रे. हा, जरा जरुरी होती हो. एक छदा मिळणार नाही. काय कुठं केस करायची असेल तर कर, जा जा. पुन्हा पैशाचं नाव काढलंस तर पायताना ठोकीन. आईला पोटावारी कोण ठेवायचं नाही तुला. तुझी मिजाज लई वाढलेली आहे का? पण दोन तीन वर्षात काहीच दिलेलं नाही तुम्ही. बाळू असं बोलला आणि रावळा अधिकच पिसाळला. त्यात त्यानं त्या माणसांच्या समोर मागितल्यानं रावळाचा रागाचा पारा चढला. पहिला वाड्यातनं बाहेर हो, बाहेर हो, पुन्हा इकडे यायचं नाही. चाकरीवरनं काढलाय तुला आणि एक पैसा बी मिळणार नाही तुला. हम्म असं रावळा दरडावून बोलला. त्याच्या आवाजानं सबंध वाडा चिडी चुप्प झाला. बाळूला अतिशय वाईट वाटलं. त्याला भयंकर राग आला होता, पण रावळा पुढं त्याचं काही चालत नव्हतं. राग गिळून त्याला गप्प बाहेर पडावं लागलं. बाहेर जाता जाता रावळाचे निखाऱ्यासारखे तप्त शब्द बाळूच्या कानावर येऊन आदळले. पुन्हा पैशाचं कुठं नाव काढलं सर याद राख. जाता जाता बाळूनं एक वेळ वळून रावळाकडे पाहिलं. त्यावेळी त्याच्या डोळ्यात अंगार फुलला होता. ते पाहून रावळा अधिकच खवळून बोलला, अरे जा, तुझ्यासारखी असली छप्पन मुरगळून टाकीन मी. आणि मग बाळू धनगर बाहेर पडला. खाली मान घालून तो सबंध दुळवाडीत फिरला. त्याला दिवसभर काही सुचलं नाही. तो सुद्धा धनगर समाजाचाच होता. रावळा आपलं काहीतरी भलं करील, कल्याण करील असं बाळूला वाटे. या आशेवरच त्यानं त्याच्याकडे चाकरी धरली होती. आपल्या जातीतला म्हणून रावळानं प्रथम त्याला चांगला सांभाळलाही, पण पुढं पुढं रावळा जसा गब्बर झाला तसा तो मगरूर होऊ लागला. बक्कळ पैसा मिळवू लागला. दागिन्यांनी त्याच्या पाचही बायका लगडून गेल्या. गावात तो देणग्या देऊ लागला आणि वचकही बसवू लागला. गावातल्या सुशिक्षित आणि प्रतिष्ठित लोकांनाही तो दाब देऊ लागला. आता सारी धुळवाडी त्याला भिवू लागली होती. कित्येक माणसांची मनं त्याच्या विरुद्ध आतून पेटत होती, धुमसत होती.
पण हा महाकाय जबरदस्त माणूस अतिशय खुनशी होता. घातपाती कृत्याने तो वैऱ्याला लगेच वटणीवर आणीत होता. बाळूही एक अगडबंब धनगर होता, पण मनाने थंड होता. रावळाच्या मळ्यातले कष्टाचे अनेक कामं तो करी, पण तो कधी कुणावर रागावत नसे. पण आज बाळूला राहवलं नाही. बाळूचं असं पैसं मागणं रावळालाही अतिशय खटकलं. हा वरचढ होणार असं वाटलं, म्हणून त्याला वेळीच इथून काढला पाहिजे असं वाटून त्यानं त्याला चाकरीवरून हाकलून दिला. त्याला एकदा चाकरीचं चांगलं पैसं द्यावं असं त्यानं ठरवलं. बाळू बाहेर पडला तो सरळ सडकेवरच्या हॉटेलात जाऊन तिथं विचार करत बसला. त्याचं विचारचक्र भयंकर वेगानं फिरत होतं. हॉटेलात कप बशा खणखणत होत्या. भजी आणि शेव चिवडा दिला जात होता. गिरायकांची गर्दी होती आणि ऊन हळूहळू चढत होतं. सडकेच्या पूर्वेला भलं मोठं वडाचं झाड होतं. शेतकरी मंडळी त्या झाडाखाली बसून पान तंबाखूचे बार भरीत होती. रानामाळातली माणसं नेहमी तिथं टेकत, चिलीम वडीत, कुणी पान तंबाखू खात, कुणी विड्या पिटवी, अशा त्या घोळक्याकडे पाहत बाळू बसला. आपणही त्यांच्यात जाऊन चिलमीचा एखादा झुरका मारावा म्हणजे जरा मन जरा हलकं होईल असं त्याला वाटलं, म्हणून तो उठला. तेवढ्यात हॉटेलचा मालक बोलला, का रे बाळू, चहा पी की. हॉटेल मालक फार चांगला माणूस. त्याच्या या बोलण्यानं त्याला जरा बरं वाटलं, पण काहीतरी बोलायचं म्हणून बाळू बोलला, नका आता. अरे घे की, असं म्हणून मालक हॉटेलातल्या पोराकडे पाहत म्हणाला, एक चांगला चहा करून आण रे. मालक गल्ल्यावरून उठला आणि बाळूजवळ आला. काय रे, जरा रंजित दिसतोय आज. जरा डोसकं दुखतंय रे, असं बाळू म्हणाला. त्याला हॉटेल मालकाचं बोलणं बरं वाटलं. घडाघडा मालकाला सांगावं असं झालं. तोपर्यंत चहा आला. बाळूनं अर्धा चहा घेतला आणि अर्धा मालकाकडे केला. मालकानं तो घेतला. दोघंही चहा पिऊ लागले. बाळूचं कुणाबरोबर तरी काहीतरी बिनसलं आहे हे मालकानं ओळखलं होतं. असे अनेक गिरायकं तो पारखीत असे, त्यांना सहानुभूती दाखवत असे. अनेक माणसं त्याला आपल्या घरगुती अडचणी सांगत आणि तो त्यांना छान तोडगा सुचवी. चहा पिऊन झाला. बाळूनं काळ्या पिंडीची तंबाखू मालकाच्या तळहातावर ठेवली. आपल्याला चिमूटभर घेतली. तंबाखू मळत मळत मालकानं विचारलं, आज रिकाम असा रावळाच्यात आहेस नव का?
रावळाच्या आत होतो, पण आजपासून कटाप. कटाप का रे? असं मालकानं विचारताच बाळून आपली सर्व हकीकत सांगितली. हॉटेल मालकाला फार वाईट वाटलं. रावळानं एका गरीबाला नागावलं होतं, त्याचा संसार त्यामुळे उधळला होता. सगळी हकीकत सांगून झाल्यावर मग मालक बोलला, आईला सबंध गावाला ह्यो एक कारच झालाय. किती माणसांनी तरी सोसायचं. कुणाचं पैसं लाट, कुणाची जमीन बळकीव, तर कुणाचं पैसं बुडीव, कुणाला ठोक दे, कुणाला तरी कुंभाट रचून अटक कर, अशान मोठं पण मिळतं होई. हा रावळाचा उर्मटपणा हॉटेल मालकाला मान्य नव्हता. घर बांधायला म्हणून रावळानं हॉटेल मालकाचा हजार रुपये नेलं होतं, ते अजून आलं नव्हतं. मागायचं कसं, बडा माणूस. मग त्यानं ते अक्कल खाती जमा केलं होतं. पण गावात चाललेली ही रावळाची पुंडाई त्याला मान्य नव्हती. सगळा गाव त्याच्यावर संतापून होता, पण गावात त्याला कुणीही प्रतिस्पर्धी नव्हता. ज्यांनी तसा प्रयत्न केला होता त्यानं त्यानं जन्मातून उठवलं होतं. दोघेही असे कितीतरी वेळ बोलत बसले. हॉटेल मालकाच्या कानावर नुकतीच एक वार्ता आली होती. नागोजीनं आणि रावळानं ज्ञानू कुंभाराच्या मेहुण्याचा पाय तोडला होता आणि ज्ञानू कुंभार आता ह्या दोघांचा बदला घ्यायच्या तयारीत होता. तेव्हा त्याला जर ही तक्रार सांगितली तर काहीतरी जमल असं हॉटेल मालकानं सुचवलं. बरा तोडगा सापडला म्हणून बाळू उठला आणि आपल्या घराकडे गेला. तो आपल्या आईकडं फार दिवसांनी आला होता. आईलाही बरं वाटलं. तो आईला म्हणाला, आई जेवाय वाढ. असं म्हणून तो चूळ भरून पितळी घेऊन बसला. अगदी बारक्या पोरागत. आई त्याला वाढण्यासाठी म्हणून उठली. त्याला तांब्या भरून दिला, पाट दिला आणि विचारलं, बाळू आज इकडे कसा काय आलास? चाकरी सोडली. आईनं त्याला वाढलं. तो जेवू लागला. आईनं विचारलं, पैसे दिले? तेच वसूल करायचं आहे मी आता. त्यो तसा पैसे द्यायचा नाही. बाळू आवाज चढवून बोलला आणि म्हातारी काय समजायचं ते समजली. काहीतरी डोक्यात घेऊ नकोस, अस्सल नाग हाय नाग त्यो. बघू दे की कसला नाग हाय त्यो, ठेचूनच काढतो. आणि मग तो जेवण करीत विचारात गुरफटून गेला. भाकरी मोडून खाऊ लागला. कुंडी सावकाराच्या मळ्यात राहत असला ज्ञानू कुंभार आता त्याला डोळ्यापुढे दिसत होता. त्याच्या मत्तीनंच रावळाचा काटा काढायचा आणि चाकरीचं पैसे वसूल करायचं असं त्यानं ठरवलं. आता त्याला सावकाराचा मळा जसाच्या तसा डोळ्यांपुढे दिसत होता आणि आत हत्यार घेऊन बसलेली माणसं त्याला जशीच्या तशी दिसत होती.
गोरा पान बलदंड ज्ञानू कुंभार मांडीवर रायफल ठेवून पान खात असला दिसत होता त्याला. कडक थंडीचा माघ महिना संपला. फाल्गुन आला. कुंडीच्या मळ्यात ठाण देऊन बसल्या मंडळींना आता दोन तीन महिने झाले होते. बेत आखले जात होते, पण यशस्वी होत नव्हते. कोंडी सावकाराची म्हातारी चुलीपुढे बसली होती. तांबडा भडक जाळ तिच्या चेहऱ्यावर पडला होता. चुलीपुढच्या उभेनं आणि कामानं म्हातारी घामाघूम झाली होती. जाळ ढनाढना लागला होता. फाळी धडाधडा पेटत होत्या. निखारे धगधगत होते. विस्तव लाल भडक दिसत होता. चुलीवर काळा करंद तवा होता. तव्याभोवती लाल आणि निळ्या ज्वाळा उसळत होत्या. म्हातारी भाकरी थापीत होती आणि त्याचा आवाज सबंध छपरात होत होता. बुट्टीत ऊन ऊन भाकरीची चवड लागली होती. अजूनही भाकरी थापायच्या होत्या. भाकरी थापून थापून म्हातारीचा हात भेंडाळून गेलं होतं. दुसऱ्या चुलीवर एक मोठं पात्याला रटरटत होतं. कोंडी सावकाराच्या मळ्यातली ताजी ताजी वांगी आणून त्याचं कोरड्यास शिजत टाकलं होतं. मळ्यातल्या झाडाचा नारळ काढून त्याचं सबंध खोबरं आणि लसूण चेचून तिनं चांगलं मसालेदार कालवण केलं होतं. मटणाचा सौदा वाटून टाकला होता. मसाल्याचा खमंग वास सबंध छपरातून दरवळत होता. तो रुचकर सुगंध मळ्यातल्या थंड लाटेवरून वाहत वाहत पाक खालतीकडे जात होता. आणि खालतीकडच्या मळ्यातल्या छपरातली माणसं बोलत होती, फराऱ्यासनी फिस्ट दिसती या सावकाराच्या मळ्यात. हं? वय एखादं मेंढरू आणला असेल. आईला अक्क बकरं आणत्या ती फरारी. एक का दोन सोळगा, दोन मेंढरं हाफ करतेली. नुसती फोड भाकरीवर ठेवत्या ती आणि फस्त करत्या ती. हं. अशी बोलणी चालली होती. सावकाराच्या मळ्यात सगळीजण घोंगड्यावर बसून बोलत होती. ज्ञानू कुंभार मांडीवर आडवी बंदूक ठेवून पान खात होता. सावकार आपल्या म्हातारला मदत करीत होता. जळान काटूक देत होता. वाघेरीचा लका त्या गँगमध्ये होता. तो गोरा पान आणि नाकेला होता. उंच आणि तगडा होता त्यो. पेटचा महादुरामुशी होता. त्याचा पांढरा सफेद घोडा पलीकडच्या गोट्यात बांधला होता. त्याला हरभऱ्याचा तोबरा दिला होता आणि तो त्या हरभरे कुडूम कुडूम खात होता. गोट्यातली जनावरं वैरण हुंदळून खात होती. लकाबरोबर बाबू वाडकर पण होता. त्यानं लांब दाढी वाढवली होती. तो अतिशय भडक माथ्याचा माणूस लकाबरोबरच ज्ञानूच्या पाठीत सामील झाला होता.
तुका कांदकर आणि भिवा कांदकरी ज्ञानूच्या गँगमध्ये घुसले होते. ज्ञानू त्यांचा पुढारी आणि सल्लागार. भाला कसा फेकायचा आणि कुऱ्हाड कशी फिरवायची हे ज्ञानू त्यांना सांगे. सगळेजण आता ज्ञानूला वस्ताद म्हणत. ज्ञानूचं बळ आता फारच वाढलं होतं. नागोजीच्या आणि रावळाच्या प्रतिकारासाठी ते एकत्र आले होते. तुकानं तर डोनोलीला एक फौजदारच उडवला होता. तेव्हापासून पोलीस त्याच्या शोधात होते. ज्ञानूच्या पाठी त्याला संरक्षण लाभलं होतं. वस्तादांचा सल्ला सगळ्यांना उपयोगी पडत होता. म्हातारीनं पितळ्या घेतल्या, वाटकं घेतलं आणि मंडळी चूळ भरायला उठली. बसायला घेतलेलं घोंगडं त्यांनी घडी करून घेतलं. सगळे जेवायला बसले. वांग्याचं आदान पितळ्या भरभरून वाढलं. हातात भाकरी घेऊन सर्वजण जेवू लागले. कोरड्याशा तुकडा बुडीवला तेवढ्यात बाहेरचं कुत्रं भुंकलं. तसे सगळे बावरले. ज्ञानून चटकन बंदूक उचलली. लकाही सज्ज झाला. तुकान आणि भिवानं कुऱ्हाडीनं हात घातला. छपरातला अंधूक तांबूस प्रकाश बाहेर पडला होता आणि त्यात एक गडी उभा राहिला दिसत होता. काळा करंद आणि मोकार हाडाचा तो भलताच आडवा सुटलेला होता. अंधारात तो कुणालाच ओळखला नाही. मग ज्ञानूनच आतून खडा सवाल केला, कोण राहते हो? गोळी खायची आहे काय? हा, मी मी बाळू धनगर दुळवाडीचा. तो चाचरत उत्तरला. मरायला इकडे कशाला आला येस? असं खडसावून ज्ञानू कुंभार उठला. रायफल घेऊन पुढे झाला. त्याने विचारलं, कोण कोण आहे संग? मी एकटाच. रावळाला बातमी पोचवाय आलास होय? नाही नाही पैलवान, असं तो माणूस बोलला. वस्तादानं हळूच डोळं फाडून बाहेर पाहिलं. दुसरा कोणच गडी नव्हता. बाळू हा रावळाचा चाकरीचा गडी. आता काहीतरी दगाफटका होणार म्हणून सर्वजण उठले, बाहेर आले तर बाळू गरीबागत उभा राहिला होता. धोका नाही याची सर्वांनाच खात्री पटली आणि मग लकानं दरडावून विचारलं, का रे धनगरा, का आलायस? आत आत येऊ दे त्याला, काय करतय ते, काय म्हणतंय ते तरी बघू. तुका कांदकर बोलला. काहीतरी भानगड आहे असं सर्वांना वाटलं. रावळानं काहीतरी सोंग करून बाळूला पाठवलं असणार असं ज्ञानू वस्तादाला वाटलं. बाळू आत आला. त्याच्या हातात लांब लचक भाला होता. तो त्यानं तिथल्या कुडाला उभा करून ठेवला. ये जेव जेव आधी आणि मग बोल. वस्ताद.
जेवलोय महाराज. अरे जेव. कोंडी रागावला. सगळे जेवायला बसले आणि तो मोकळा राहिला तर काहीतरी दगा होईल असं सावकाराला वाटलं, म्हणून त्यालाही जेवणात गुंतवलं. एक ताट वाढलं. सगळेच खुशाल जेवू लागले. कुणीही कोणाशी बोलत नव्हतं. रावळाशी याचं काहीतरी बिनसलं असावं असा ज्ञानूला अंदाज आला. जेवणं झाली. सगळेजण एकत्र बसले. लखाची बाळूच्या हालचालीवर संपूर्ण नजर होती. ज्ञानून आपला बटवा काढला. कोंडीच्या मळ्यातली कवळी झार पानं चंचित होती. पानं पुशीत ज्ञानून विचारलं, काय बाळू, काय भानगड? रावळानं मला हाकलून दिलं. चाकरीचं पैसं मागितलं म्हणून. पाच वर्षांचं चाकरीचं पैसं त्याच्याकडे आहे ती माझं. काल वाड्यात सगळ्यांच्या देखत माझा लई अपमान केलाय त्यानं. त्याचा इंगा जिरवाईसाठीच मी बाहेर पडलो या. मला दुळवाडीच्या हॉटेलवाल्या इस्रामानं तुम्हाकडे जायला सांगितलं, पण तुझ्यावर विश्वास कसा ठेवायचा आम्ही? इस्रामाला उद्या घेऊन येतो की, मग तर विश्वास पटेल का नाही? आणि समजा म्या काय केलं तर तुम्ही ठेवशीला का मला? आ? ज्ञानूची आणि इस्राम हॉटेलवाल्याची चांगली दोस्ती होती. तिच्यावर ज्ञानूचा पूर्ण विश्वास होता. ज्ञानूनं पुढं सांगितलं, उद्या इस्रामाला घेऊन ये, मगच तुला आम्ही आमच्या टोळीत घेतो. काय? होय, उद्या तांबट फुटायला घेऊन येतो की. मग रावळाच्या अनेक अन्यायकारक गोष्टी बाळू त्यांना सांगू लागला. दुळवाडी त्याच्या कारानं कशी बेजार झाली आहे हे तो बोलू लागला. तेवढ्यात ज्ञानू त्याला म्हणाला, बाळू तू आता जा, आम्ही बी निघतो मग. म्हणजे? तर हिथंच बसतोय होय आम्ही. आमच्यावर आता पकड वारंट हाय. तुका भिवाच्या मागं पोलीस आहे ती. डोनोलीच्या फौजदाराच्या खुनात माझं पण नाव गुंतवलंय रावळानं. चांगला सळा करूया की त्याला, टाकूया हातपाय कचळून, असं बाळू आवेशानं म्हणाला. ज्ञानू पुढं बोलला, ते बघू काय करायचं ते, आता उठूया आपण. आणि मग सर्व मंडळी उठली. बाळू उठला आणि बाहेर पडला. तो खालती गेला आणि मग तिथून सगळेच पसार झाले. प्रत्येकाजवळ हत्यार होतं. बाळू दुळवाडीच्या वाटेला लागला आणि ज्ञानू कुंभार आपली कंपनी घेऊन वाघेरीकडे सुटला.
धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त एकोणसाठ रुपयात. फक्त एकोणसाठ रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.